अरे बापरे, भाऊशे चालते चालते चालते.
चाळीसगावात खाकी वर्दीतला गुन्हेगार चर्चेत, अवैध धंदे आणि वाळू तस्करीशी संबंध असल्याचा आरोप.
नाही नाही, चालतं चालतं चालतं.
चाळीसगाव जळगाव चाळीसगावात मागील अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या
नाही भाऊ, चालतं.
मागवतो ना.
नाही नाही, अहो फक्त टिक्का खायला आला.
गुन्हेगारीच्या, अवैध धंद्यांच्या आणि वाळू तस्करीच्या चर्चांना आता एका पोलीस कर्मचाऱ्याच्या कथित
बबलू. अरे बसा इथे,
चालते चालते
सहभागाने नवा आयाम
मागवतो मी.
चालते चालते.
मिळाला आहे.
बस ना, आम्ही बसतो ना इकडे, बसतो ना.
चाळीसगावात जवळपास 15 वर्षांपासून कार्यरत असलेल्या एका पोलीस हवालदारावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत, ज्यामुळे त्याच्या भूमिकेबाबत अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत.
चालते त्या बसतो तुम्हाला. हां, काहीच नाही, काहीच नाही, नाही काहीच नाही भाऊ, काहीच नाही.
वरिष्ठांचे दुर्लक्ष आणि कसुरी अहवाल.
भाऊ ऐका ना, मागं जरा आमचं भाऊ बसेल इकडे, काही विषय का?
गेल्या काही महिन्यांपासून शहरातील वाढती गुंडगिरी, अवैध धंदे आणि वाळू तस्करी यामागे
टिक्का खायला आलो होतो आम्ही. फक्त टिक्का खायला आलो.
नाही नाही, थोडं थोडं.
संबंधित पोलीस कर्मचाऱ्याचा थेट संबंध असल्याची चर्चा होती.
नाही नाही, नाही ना भाऊ, नाही ना, काही विषय नाही भाऊ, बस का.
या चर्चेला आता काही ठोस पुराव्यांनी बळ मिळाले आहे. चाळीसगावमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक असताना संदीप जाधव यांनी या हवालदाराच्या संदर्भातला कसुरी अहवाल वरिष्ठांकडे पाठवला होता.
भाऊला माहिती ना काही. चल.
तसेच चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे तत्कालीन पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनीही त्याच्या गंभीर गैरकृत्यांची दखल घेऊन स्टेशन डायरीमध्ये नोंद केली होती.
राम राम राम.
अधिकार मर्यादांचे उल्लंघन आणि खाकीतला गुंड अशी ओळख.
अरे बापरे, भाऊशे चालते चालते चालते.
या हवालदाराची ओळख चाळीसगावात खाकी वर्दीतला गुन्हेगार अशी झाल्याचे बोलले जाते.
नाही नाही, चालतं चालतं चालतं.
तो एक हवालदार असूनही अनेक वरिष्ठ अधिकारी त्याला
नाही भाऊ, चालतं.
मागवतो ना.
नाही नाही भाऊ, नाही ना, काही विषय नाही भाऊ, बस का.
घाबरतात आणि तो इतर कर्मचाऱ्यांना आदेश देतो असाही आरोप आहे. विशेष म्हणजे तो कधीही गणवेशात नसतो आणि आपल्या अधिकाराच्या बाहेर जाऊन काम करत असतो. यामागे वरिष्ठांची मर्जी संपादन करणे, त्यांना हव्या त्या गोष्टी पुरवणे आणि अवैध धंद्यांचे हप्ते गोळा करणे अशी महत्त्वाची कामे तो करत असल्याचे आरोप आहेत.
नाही नाही, चालतं चालतं. अहो फक्त टिक्का खायला
या कारणामुळेच वरिष्ठ अधिकारी त्याच्यावर कारवाई करण्यास धजावत नाहीत असेही म्हटले जात आहे. निलंबन आणि चौकशीची मागणी.
बस की तुम्हाला.
शहर आणि तालुक्यातील अनेक गुन्हेगारांसोबत त्याचे साटेलोटे असल्याचा आरोप आहे.
नाही, काहीच नाही.
अनेकांचे म्हणणे आहे की जर त्याने ठरवले तर तो वरिष्ठांनाही अडचणीत आणू शकतो. या हवालदाराने अवैध मार्गाने जमा केलेल्या संपत्तीची चौकशी करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. जनतेकडून आता सर्वप्रथम त्याच्या निलंबनाची आणि वरिष्ठ पातळीवरून चौकशी करण्याची मागणी होत आहे.
नाही नाही, चालतं चालतं चालतं.
त्याला तातडीने चाळीसगावहून हलवल्यास त्याच्याविरुद्धचे सर्व पुरावे जाहीरपणे लोकांकडून दिले जातील असेही बोलले जात आहे. gramastha live संपादक किसनराव जोरवेकर.
चालते चालते.
बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी, बबलू अहिरे, चाळीसगाव.
चालते त्या बस की तुम्हाला. काहीच नाही, काहीच नाही, नाही काहीच नाही भाऊ, काहीच नाही. भाऊ ऐका ना, मागं जरा आमचं भाऊ बसेल इकडे, काही विषय का? अरे बापरे, भाऊ चालते चालते चालते. नाही नाही, चालतं चालतं चालतं. काही नाही भाऊ, चालतं.
मागवतो ना.
नाही नाही, अहो फक्त टिक्का खायला आला.
बबलू. अरे बसा इथे, मागवतो मी.
चालते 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 चालते. बस ना, आम्ही बसतो ना इकडे, बसतो ना.
हो महेंद्र भाऊ.
चालते त्या बस की तुम्हाला.
काय मागवतो?
काहीच नाही, काहीच नाही, नाही काहीच नाही भाऊ, काहीच नाही. भाऊ ऐका ना, मागं जरा आमचं भाऊ बसेल इकडे, काही विषय का?
अरे बापरे भाऊ
या.
चालते चालते चालते.
बसा बाबू.
नाही नाही, चालते चालते चालते, काही नाही भाऊ, चालते.
मागवतो ना.
नाही नाही, अहो फक्त टिक्का खायला आला.
बबलू. अरे बसा इथे, मागवतो मी.
चालते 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 चालते.
अ महेंद्र भाऊ.
बसतो ना आम्ही, बसतो ना इकडे, बसतो ना. चालते.
कुठे बसताय?
बसतो तुम्हाला.
काय मागवतो?
काहीच नाही, काहीच नाही, नाही काहीच नाही भाऊ, काहीच नाही भाऊ, ऐका ना, मागं जरा आमचं भाऊ बसेल इकडे, काही विषय का?